नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश हे स्पर्धेच्या इथे येतात आणि ते पुरावे दाखवतात, तेव्हा जजेस त्यांना स्पर्धेमध्ये परत घेतात, त्यांना बाद करत नाहीत. त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगचा डाव आता फसलेला असतो. आता सारंगला ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो, कारण ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की ही स्पर्धा आपण ठेवूया आणि म्हणजे आपलं शेतकरी ॲप पण लॉन्च होईल आणि आपला कंपनीचा देखील फायदा होईल. म्हणून ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सारंगने घर गहाण ठेवलेलं असतं. पण आता सारंग म्हणतो, आता आम्ही जिंकू अशी मला लक्षणं दिसत नाही आहेत, या सगळं ऐश्वर्यामुळे झालं आहे. आता जर आम्ही हरलो ना तर ते फक्त आणि फक्त ऐश्वर्यामुळे, कारण ते आज प्लॅनिंग करणार होत्या, प्लॅन केला होता, पण कसला प्लॅन? दादा वहिनीने तर त्यांचा प्लॅन उधळून लावला. काय उपयोग झाला त्यांच्या प्लॅनचा? अजूनपर्यंत स्पर्धा सुरू झाल्यापासून, स्पर्धेच्या आदल्या दिवसापासून हे नुसते प्लॅनिंगच करतायत, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. एक प्लॅन त्यांचा सक्सेस झाला नाही आणि मी त्यांच्या नुसतं होला हो मिळवतोय. काय फायदा झाला? जर हे घर माझ्या हातातून गेलं ना तर माझ्या घरच्यांना रस्त्यावर यायची वेळ येईल. हे फक्त आणि फक्त या ऐश्वर्यामुळे होईल. आणि आता स्पर्धेचा पाचवा राऊंड खेळला जातो. त्या राऊंडमध्ये देखील जानकी आणि ऋषिकेशच जिंकतात. आता जानकी आणि ऋषिकेशकडे सगळ्यांपेक्षा जास्त गुण होतात, म्हणजे आता ही स्पर्धा जानकी आणि ऋषिकेशच जिंकणार हे कन्फर्म झालेलं असतं. आता सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. सारंग म्हणतो, मला वाटलं आज आम्ही जिंकू म्हणजे आमच्याकडे जास्त पॉईंट होतील, पण नाही, आज सुद्धा दादा वहिनीच जिंकले, म्हणजे आता ही स्पर्धा दादा वहिनीच जिंकणार. एवढं सगळं करून काहीच उपयोग नाही. त्या माणसाला एवढे ऐश्वर्याने पैसे दिले तरी काहीच उपयोग झाला नाही. माझ्या अकाउंटला शेवटचे 1 लाख रुपये होते, ते सुद्धा मला ऐश्वर्याने काढायला सांगितले. आता आम्ही काय करायचं? माझ्या आई नानांना रस्त्यावर राहायची वेळ येईल ते फक्त ऐश्वर्यामुळे. मी सोडणार नाही या ऐश्वर्याला जर आम्ही रस्त्यावर आलो तर. आता सारंग आणि ऐश्वर्या ही स्पर्धा हरलेच आहेत, कारण जानकी ऋषिकेशकडे जास्त पॉईंट्स आहेत हे दिसत आहे. जानकी ऋषिकेशच ही स्पर्धा जिंकणार. आता सारंग सगळ्यांच्या समोर पुढे येतो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो, ऐश्वर्याचं मुस्काट फोडतो आणि म्हणतो, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झालं आहे, तुमच्यामुळे आपण स्पर्धा हरलो आहोत. तुम्हाला गरजच काय होती मुळात ही स्पर्धा ठेवायची? तुमच्यामुळे मी हे घर गहाण ठेवलं आणि आता आपण ही स्पर्धा हरलो आहोत. आता माझ्या आई नानांना जर रस्त्यावर राहायची वेळ आली ना तर याद राखा, मी तुम्हाला घराच्या बाहेर काढेन. आता सारंगचं ते बोलणं ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. तेव्हा सयाजी पुढे येतो आणि म्हणतो, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला असं बोलायची? तेव्हा लगेच सारंग त्यांना सुद्धा अरे तुरे करतो, ए सयाजी विखे पाटील, तू तुझ्या मुलीला आवरलं नाहीस, तुझ्या पावलावर पाऊल ठेवून ती चालत आहे. तिच्या आणि फक्त तिच्यामुळे आज मी माझं घर गहाण ठेवलं आहे आणि जर माझ्या घरच्यांना रस्त्यावर यायची वेळ आली ना तर मी तुलासुद्धा सोडणार नाही. तुमच्या दोघांना मी कोर्टात खेचेन. आता मात्र सयाजी देखील हादरतो. ऐश्वर्या सारंगला काहीच बोलत नाही, कारण ऐश्वर्याला माहीत असतं आता आम्ही ही स्पर्धा हरणार आहोत. आता तिथे जमलेले मुळशीतले गावकरी, स्पर्धक, सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश सर्वच जण यांची भांडणं बघत असतात. आणि तेव्हा जानकी आणि ऋषिकेशला समजतं की या मूर्ख बैल सारंगने आपलं घर गहाण ठेवलं आहे. पण आता ते काहीच करू शकत नाहीत, कारण स्पर्धा तर जानकी आणि ऋषिकेश जिंकलेले आहेत. आता सारंगला ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. सारंग रागाने घरी निघून येतो. ऐश्वर्या तिथेच उभी असते. तेव्हा जानकी सौमित्राला म्हणते, भाऊजी खरंच यांनी घर गहाण ठेवलं होतं का? तेव्हा सौमित्र म्हणतो, पहिले आम्हाला खोटं वाटत होतं पण आता तर खरं वाटतंय, कारण सारंग हा रागाने निघून गेला आहे आणि सारंग आता ऐश्वर्या काय काय बोलला बघितलंस ना वहिनी? तेव्हा जानकी म्हणते, हो ना, हे जर मला आधी माहिती असतं ना तर आम्ही ही स्पर्धा नसतो जिंकलो, मी त्यांना जिंकू दिलं असतं. तेव्हा सौमित्र म्हणतो, मला माहितीच होतं तू वहिनी असंच करणार, कारण तू खूप मोठ्या मनाची आहेस. त्यानंतर ऋषिकेश जानकीला हाक मारतो आणि ते लोक घरी निघून जातात. इकडे सौमित्र हा नुसती चिडचिड करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.